नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण दररोज या चॅनलवर बघत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, आज दहा मे दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार आठशे तेवीस क्विंटल. कमीत कमी रेट हा चौदाशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण सतराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती वीस हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सहाशे एक्क्याण्णव रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार चार रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे ऐंशी रुपयापर्यंत चांदवड मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, विंचूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती सहा हजार पाचशे ब्याण्णव क्विंटल. कमीत कमी रेट हा सहाशे रुपयापासून जास्तीत जास्त बावीसशे रुपये, सर्वसाधारण सोळाशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव विंचूर मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.